शेतकरी मित्रांनो, आपण जवळपास 300-350 बोर्ड कारलीची लागवड यावर्षी केलेली आहे आणि उत्पन्न एक चांगला होऊ शकतो हे तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये जे दाखवत आहे. आम्ही जे शेतातले जे धुरे आहेत, म्हणजे पाडी म्हणतो आपण, या पाडीवर आपण कारल्याची लागवड करतो आणि त्याला एक बांबूचे करकासुद्धा गाळून घेतो. त्यामुळे काय होते की जे कारलीला जे फुटवे आहेत ते व्यवस्थितरित्या येतात आणि खूप प्रमाणात येतात. त्यामुळे जी लाग आहे, त्याची जी लाग असते ती पण एक चांगली असते आणि त्याचा जो उत्पन्न आहे तो सुद्धा खूप एक चांगला असतो. हे बघा, आता जवळपास कारली लागण्यास सुरुवात झालेली आहे. हा एक जीवा कारलीचा बाळसुद्धा आलेला आहे. हे बघा, आणि चांगले पसरलेले कारले आहेत. आता फुटे खूप फुटलेले आहेत. हे बघा, एक छोटासा एक जीवा आहे, म्हणजे कारली आता लागण्याला सुरुवात झालेलीच आहे. हा एक जीवा आहे तुम्हाला जो दिसत आहे व्हिडिओमध्ये. तर हे आता जवळपास 15 ते 20 दिवसात मार्केटला उपलब्ध होतील. आणि आता तुम्ही जर बघितले तर मार्केटला खूप असं म्हणजे रेट आहे याला. जवळपास तुम्हाला चिल्लरी 80 रुपये म्हणजे 20 रुपये पाव असं एक कारलीला आता रेट आहे. म्हणजे शेतकरी भावांना खरंच हा दुय्यम जो उत्पादन आहे कारलीचा, जे पाडीच्या धुऱ्यावर आपण जे लावतो, तर त्याचा एक बेनिफिट एक चांगला शेतकऱ्यांना मिळतो. यावर्षी खरंच जवळपास मोठ्या मोठ्या ज्या नद्या आहेत त्याचे नदीकाठचे जे कारलीची लागवड असेल किंवा भेंडीची असेल किंवा वांग्याची असेल, इतर चवळीची असेल, हे सगळे पुरामध्ये वाहून गेलेले आहेत आणि त्यामुळे मार्केटला जो व्हेजिटेबल आहे, भाजीपाला आहे, तो खूप कमी प्रमाणात आहे. आणि त्याचाच एक फायदा कुठेतरी या कास्तकारांना आता ज्यांच्याकडे अवेलेबल आहे हे जे कारलीची लागवड, त्याचा एक फायदा कुठेतरी निश्चित होणार आहे. आणि शेतकरी भाऊ खरंच त्याचा एक पैसा एक चांगला म्हणजे कमवू शकतो. यावर्षी एक संधी आहे त्याला शेतकरी भावांना, कारण यावर्षीचा जो पाऊस आहे खूप प्रमाणात आला आणि नदीकाठचे जेवढे काही व्हेजिटेबलची लागवड होती ते वाहून गेली आणि त्याच्यामुळे कुठेतरी एक जे काही आता शिल्लक असेल त्याला खूप रेट आहे. आता तुम्ही मार्केटला बघितले तर 80-100 रुपयाच्या किलो पासे काढलीच आहे. वांगे 80 ते 100, म्हणजे सगळ्या व्हेजिटेबलवर आता रेट आहे, एक भाव आहे, मार्केट आहे. तर आम्ही दरवर्षी धुऱ्यावर कारली लावतो. बाजूला एक हे धान असते बांधीमध्ये आणि धुऱ्यावर आम्ही कारली लागवड करतो. ते कशी करतात कारलीची लागवड, आमची कशी टेक्निकल आहे, तुम्हाला यापूर्वी मी भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत. आता एक चला एक आपला एक पिरियड शेतीचा सुरू झालेला आहे, शेतीचा हंगाम सुरू झालेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता हा एक व्हिडिओ आज शेअर करतो आहे यूट्यूबवर. तर नक्की स्वागत करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.